नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या किकली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स ट्रॅव्हल विश्वा, जे ड्रोनवाले दादा आहेत आणि यूट्यूबरसुद्धा आहेत, ट्रॅव्हल विश्वा त्यांच्या चॅनलवरती लाईव्ह लॉट चालू आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला 100% दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, उद्या चिमण्या आणि साई ही सुद्धा एवन जोड आपला पळताना दिसणार आहे. तर या लाईव्ह लॉटमध्ये पहिली चिठ्ठी चिमण्याच्या नावाने आहे, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 8वरती, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 8वरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, गट काढायचे चालू आहेत, परंतु पहिली चिठ्ठी निघाली आहे मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6वरती, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6वरती या गटात आपल्याला बकासूर पळताना दिसेल. किंवा मित्रांनो, लवकरसुद्धा पळताना दिसू शकतो. जो कोणी पैरेकरी असेल त्याची जर चिठ्ठी आधी निघाली असेल तर. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच फास्ट अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर व्हिडिओ पुढच्या.